नमस्कार, मी Rahul Kulkarni. स्वतःच्या पक्षाला स्वबळावरती 2029च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मुंबईसह महाराष्ट्रात सत्तेवर आणण्याच्या दृष्टीनं भारतीय जनता पार्टी मित्रपक्षाची कोंडी करताना दिसते आहे. आणि Devendra Fadnvis हळूहळू एक एक फॉर्म्युले घोषित करतात आणि त्यात सगळ्यात जास्त कोंडी होते ती Eknath Shinde यांची. आता हेच बघा, काल मुंबईच्या एका माध्यमाला म्हणजे IBN लोकमतच्या हिंदी व्हर्जनला Devendra Fadnvis यांची 40-45 मिनिटाची मुलाखत आहे. त्या मुलाखतीमध्ये आमचं सगळं कसं आलबेल आहे, Eknath Shinde यांच्याबरोबर कोणताही वाद नाही आहे असं सांगत असताना त्यांनी एक फॉर्म्युला जाहीर करून टाकला आणि तो आहे मुंबईतल्या महानगरपालिकेच्या 227 नगरसेवकांच्या जागासाठीचा. अजून मित्रपक्षासोबत चर्चा व्हायची आहे. तर हे जे दबावाचं राजकारण सुरू झालेलं आहे त्यातनं सगळ्यात जास्त तोटा हा Eknath Shinde यांचाच होणार आहे. कारण पूर्वीच्या 2017च्या फॉर्म्युल्याप्रमाणे मुंबई महानगरपालिकेमध्ये तेव्हाच्या शिवसेनेचं संख्याबळ आहे 84, भाजपचं आहे 82. मुंबई महानगरपालिका सत्तेवरून जाण्यापर्यंत श्री उद्धव ठाकरे यांच्याकडे होती. आता शिवसेना ही Eknath Shinde आहे यांची आहे असं निवडणूक आयोगाने ठरवलेलं असल्यामुळं आणि या संदर्भातला वाद अजून तरी पूर्णपणे मिटलेला नाहीये, तो सर्वोच्च न्यायालयामध्ये आहे. अशा वेळेला जर जुन्या फॉर्म्युल्याने जागा वाटप झालं, कारण तुम्ही महानगरपालिकेचा जागा वाटपाचा तिढा हा विधानसभेच्या आकड्यावरती कसा काय लावू शकता? पण त्यांनी तसं लावायचं ठरलंय. म्हणजे Eknath Shinde यांना 84 जागा मिळणार नाहीत हे स्पष्ट करून Eknath Shinde यांचा पक्षविस्ताराचा जो काही मनसुबा असेल त्याला लगोलग खीळ घातली आणि तशाच दृष्टीनं सगळे प्रयत्न आपल्याला होताना दिसत आहेत. कारण 84 जागा ह्या Eknath Shinde यांच्या शिवसेनेला मिळणं अपेक्षित होतं, त्या आता त्यांना मिळालेलं नाहीयेत. कारण हा फॉर्म्युला विधानसभा निवडणुकीसाठी पूर्वी वापरलेला आहे. आता Devendra Fadnvis यांनी सांगितलेला फॉर्म्युला काय बघा. आता त्यांनी असं सांगितलं की मागच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमचे म्हणजे भारतीय जनता पार्टीचे 82 नगरसेवक निवडून आलेले होते आणि आता मुंबईमध्ये आमचं आमदारांचं सर्वाधिक बळ आहे. त्यांच्या पक्षाचे 15 आमदार मुंबईमध्ये निवडून आलेले आहेत. आता ह्या दोन गोष्टीचा विचार करून आम्ही मुंबईमध्ये नगरसेवकांच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवू. आता या गणितीनं जर आपण बघितलं तर मुंबईतल्या 227 नगरसेवकांच्या आत्ता असलेल्या आकडेवारीनुसार काय होतं, तर आमदाराच्या विधानसभा मतदारसंघामध्ये क्षेत्रनिहाय 6 पासून 8-10 पर्यंत नगरसेवकांची संख्या जाते. त्याच फॉर्म्युल्याने भारतीय जनता पार्टीला 6 पासून ते 10 पर्यंत अशा पद्धतीनं जर नगरसेवकांच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवला तर 100 पेक्षा जास्त जागा त्यांच्याकडे येतात, म्हणजे 95 पासून ते 150 पर्यंत. 227 मध्ये 150 जागा जर गेल्या तर राहिल्या जागा किती? 77. त्या 77 मध्ये जर पूर्वीच्या Eknath Shinde यांच्या 84 जागांचा फॉर्म्युला मानणार नसतील तर मग एकनाथ शिंदेचे सध्या किती आमदार आहेत, तर ते आहेत 6. त्याप्रमाणे एकनाथ शिंदेना मुंबई महानगरपालिकेमध्ये किती जागा मिळतात माहिती आहे? 36. आणि जर 10चाच फॉर्म्युला लावला तर ते आणखी कमी होतात. आणि म्हणून Eknath Shinde यांनी सध्या मुंबई महानगरपालिका जिंकण्याच्या दृष्टीनं जो काही प्रण केलाय, कारण मी जर आकडेवारी बघितली तर Eknath Shindeकडे सध्या पूर्वीच्या शिवसेनेतले आणि त्यांचे समर्थक, खंदे समर्थक वगैरे मिळून कमीत कमी 87 निवडून येतील असे नगरसेवक आहेत. Eknath Shinde, मी आधी म्हणालो तसं, विद्यमान राजकारणामध्ये वैयक्तिक पातळीवरती स्वतःची तिजोरी रीती करणारा एकमेव राजकीय नेता आहे. आणि त्यामुळं ज्यांचा स्वतःचा संपर्क चांगला आहे, ज्यांना थोड्याशा निधीची गरज आहे, कारण आत्ताच्या निवडणुका ह्या पूर्णपणे पैशावरती होतात आणि पार्टी विथ डिफरन्स वगैरे सांगणाऱ्याने निवडणुकीमध्ये पैशाचा वापर केला नाही असं म्हणायचं काहीही कारण नाहीये. तर Eknath Shinde यांनी ह्या 87, खरं तर त्यांचा आकडा 175 वगैरे आहे की ज्यांना हेरून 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 Eknath Shindeनी स्वतःकडे घेतले. आणि मध्येच दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांनी भीमशक्ती आणि शिवशक्तीचा जो एकत्रित प्रयोग केला होता आणि त्यातनं मग नामदेव ढसाळापासून ते अगदी अलीकडे Eknath Shinde यांनी केलेला प्रयोग म्हणजे आंबेडकरांच्या कुटुंबातले थेट नातलग शिवसेनेच्या बरोबर भीमशक्ती आणि शिवशक्तीच्या रूपाने एकत्रित आलेत, कारण मुंबईमध्ये दलित बांधवांचं बळ सुद्धा चांगलंच आहे. आता जर याच फॉर्म्युलेनी 175 वगैरे काही नाही, आम्ही तुम्हाला जास्तीत जास्त 36-40 जागा देऊ असं जर ठरलं तर कोणत्याही परिस्थितीमध्ये मुंबई महानगरपालिका Eknath Shinde यांच्याकडे येत नाही. शिवसेना म्हणजे काय? शिवसेनेचं राजकीय अस्तित्व हे मुंबई महानगरपालिकेपुरतं जास्त दिसलं महाराष्ट्राला. मुंबईनंतर मग ठाणे, छत्रपती संभाजीनगर वगैरे महानगरपालिका शिवसेनेनं जिंकल्या. पण शिवसेना म्हणजे मुंबई, मुंबई म्हणजे शिवसेना. आणि त्या शिवसेनेला मुंबईमध्ये जर जागाच मिळणार 35 असतील तर बहुमताचा जो महापालिकेतला आकडा आहे ते कोणत्याही परिस्थितीमध्ये Eknath Shinde गाठू शकत नाहीत. या परिस्थितीमध्ये त्यांच्याकडे आलेले जे 175 वगैरे आणि आता जे मी आकडा सांगितला 85 ते 90 वगैरे, ते लोक काय करणार? तर एक तर ते बंडखोर म्हणून उभा राहतील किंवा थेट भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊन तिकडनं उमेदवारी घेतील. शेवटी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोणत्याही राजकीय पक्षाकडे कोणत्याही स्वरूपाचा विचार राहिलेला नाही. काही प्रमाणामध्ये काँग्रेस पक्षाची मंडळी अजूनही तग धरून आहे, कारण तिकडे काल जसं मुख्यमंत्रीच म्हणाले की आता तिकडे जागा शिल्लक नाही, अन्यथा पश्चिम महाराष्ट्रातली अनेक मंडळी गुपचूप जाऊन मुख्यमंत्र्याची भेट कशाला घेत फिरत राहिले असते. असो, मुद्दा हा आहे की हा जो फॉर्म्युला आहे या फॉर्म्युल्यानं Eknath Shinde यांची कोंडी होणार आहे आणि हा दबाव गटाचा भाग नाहीये. भारतीय जनता पार्टीचे नेते जे बोलतात ते करतात आणि ते करतात म्हणून मग भारतीय जनता पार्टी इतर पक्षाला चेपू शकते असं दिसतं आहे आणि तशा पद्धतीचा आता प्रयत्न होताना दिसतोय. अजून एक बिहाइंड कर्टन एक इंटरेस्टिंग पॉलिटिक्स सुरू आहे. उद्धव ठाकरे यांनी असं म्हटलं की मुंबईमध्ये रस्त्याच्या पडलेल्या म्हणजे जे रस्ते आहेत त्याच्यात पडलेल्या खड्ड्यांची जागा बघता तुम्ही म्हणजे गणेश मंडळांनी खड्डे खोदून जे मंडप वगैरे उभा केलेले आहेत त्याचे काही दंड तुम्ही भरू नका. मुंबईमध्ये 2000 रुपये दंड आहे असा एका खड्ड्यासाठी. आता हे उद्धव ठाकरे यांनी जाहीरपणे बोलले आणि त्याच्या बातम्या आल्या परवाच्या दिवशी. काल जेव्हा गणेश मंडळाची मंडळी मुख्यमंत्र्यांना भेटायला गेली तेव्हा एक्झॅक्टली हाच खड्ड्याचा विषय तिथे आला आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांनी आश्वस्त केलं की मुंबईतल्या खड्ड्यासंदर्भामध्ये आम्ही निर्णय घेऊ आणि तुम्हाला दंड भरण्याची गरज नाही. मी 3 दिवसापूर्वीच एक उत्तम व्हिडिओ केला माझ्या मते की धर्माधिष्ठित राजकारणामध्ये आपल्याला कायदा, नैतिकता आणि सर्वसाधारणपणे संकेत संकेत या अर्थाने की लोकांनी कसं आचरण करायला हवं याचं काहीही पडलेलं नाहीये. आणि म्हणून म्हणून कबुतराचा विषय, हत्तीनीचा विषय आणि आता खड्ड्यांचा विषय हा कायद्याच्या दृष्टीनं काय सांगतो आणि कसा असायला हवा ह्यापेक्षा काय करणं राजकीय पक्षांना सोयीचं आहे त्या दृष्टीने तो बघितला जातो. आणि मग मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं की जे स्वतः कायद्याचे अभ्यासक आहेत, स्वतः गृहमंत्री आहेत, ते म्हणतायत की खड्ड्यासंदर्भामध्ये तुम्ही खड्डा पाडला म्हणून पैसे भरू नका असा निर्णय मी घेईन. हे बातमीत आलंय, प्रत्यक्षात आणखी त्यांचा कोट बघायचा आहे. लोकसत्ताची ती बातमी आहे. आणि पुढे हाईट आहे की आत्ताच सोलापूरमध्ये डीजेच्या दणदणाटामुळं एका 27 वर्षीय तरुणांचा मृत्यू झाला. म्हणजे उत्सवी स्वरूपात जो किळसवाना प्रकार आलाय त्याच्यामध्ये मग रात्रंदिवस भोंगे वाजवणे आणि मग त्यातनं लोकांना त्रास होईल अशा पद्धतीची कृती करणे, त्याला सुद्धा मुख्यमंत्री बळ देताना दिसतात. आणि ते असं म्हणाले की न्यायालयानं उत्सवाच्या काळामध्ये म्हणजे गणेश उत्सवाच्या काळामध्ये जी विशिष्ट अशी मर्यादा घालून दिलेली आहे की त्याच मर्यादेमध्ये तुम्ही एवढ्याच दिवस 10च्या नंतर लाऊडस्पीकरचा वापर करा, ती मर्यादा सुद्धा शिथिल करण्याच्या दृष्टीने आम्ही विचार करू. हे असं महाराष्ट्राचं सध्याचं राजकारण आहे. आणखीन एक कडी आहे ती मुंबई महानगरपालिकेच्या संदर्भात नीट समजून घ्या. महाराष्ट्रामध्ये गृहमंत्री Devendra Fadnvis आहेत, त्यांना सहकार्य करण्यासाठी 2 गृहराज्यमंत्री आहेत, त्यापैकी एक आहेत योगेश कदम. योगेश कदम यांच्या बिअर बार संदर्भातला एक मुद्दा महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळाच्या आत्ताच्या संपलेल्या अधिवेशनामध्ये श्री अनिल परब यांनी उपस्थित केला आणि योगेश कदम यांची प्रचंड गोची झाली आणि त्यांना तो बार, त्याचं लायसन हे सरेंडर करावं लागलं. त्याच योगेश कदम यांनी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, जे गृहमंत्री आहेत, त्यांना एक पत्र लिहिलंय आणि मला अधिकार मिळत नाहीत, मी जे गृहराज्यमंत्री म्हणून काम करतो तो तुम्ही मला अधिक अधिकार द्या आणि कॅबिनेटच्या बैठकीला माझ्या विभागासंदर्भातला जेव्हा जेव्हा विषय येईल तेव्हा मला प्रवेशाची संधी द्या असं म्हटलं. हे असं इतकं तिकडी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुरू आहे. आणि म्हणून मी म्हणतो की मी जे व्हिडिओ करतो आहे ते तटस्थ आहेत, हे सगळ्या लोकांना पटलंय, कारण तोच मुळात पत्रकारांचा धर्म आहे. म्हणून हे लाखोच्या संख्येनं तुम्ही व्हिडिओ बघत आहात त्याबद्दल thank you so much. आणि हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण त्यातला जो मधला भाग आहे हे असं का घडतंय हे महाराष्ट्राला कळायला मदत होते असं बऱ्याच जणांचं मत आहे. Thank you so much.